दादा, सध्या वातावरण बदलामुळे आणि पावसाच्या याच्यामुळे काही रुग्णसंख्येत काय वाढ झाली आणि सध्या कुठले रुग्ण येत आहेत?
सध्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये पावसाचा मध्यभाग असल्यामुळे वातावरणामध्ये भरपूर फरक, तापमानामध्ये आणि ह्युमिडिटीमध्ये भरपूर फरक झाल्यामुळे ते वातावरण अनेक प्रकारच्या रोगांना आमंत्रण देतं. त्याच्यामध्ये साधारणतः व्हायरल इन्फेक्शन म्हणतो, सर्दी, ताप, खोकला आणि पाण्यामुळे पाण्याचे पोटाचे जे विकार होतात यांची आता रुग्णसंख्या सध्या तरी वाढलेली आहे आणि सध्या तरी ते रुग्ण जास्त प्रमाणात येत आहेत.
दादा, या संदर्भात नागरिकांना काय आव्हान करू इच्छितात की जे रुग्ण ते अंगावर काढतील यांच्यासाठी?
सर्व रोगांच्या अनुषंगाने रुग्णांनी स्वतःच्या बचावाची पूर्ण काळजी घ्यावी, पावसापासून काळजी घ्यावी, दूषित पाणी खाऊन दूषित पाणी पिऊ नये, तसेच उघड्यावरचे न शिजलेले अन्न वगैरे घेऊ नये आणि जर कधी काही आजार झाल्यास अंगावर काढू नये, तो नजीकच्या डॉक्टरांना दाखवावं, सरकारी किंवा जे त्यांचे डॉक्टर असेल त्यांना दाखवावं, योग्य ते इलाज करावे. न इलाज केल्यास घातक रोग होऊ शकतो.
दादा, सध्या आपल्या उपजिल्हा रुग्णालयात रुग्णसंख्या किती आहे रोजची OPD?
सध्या तरी ह्या काळामध्ये 700 ते 800पर्यंत रुग्णसंख्या आपली उपजिल्हा रुग्णालय येथे येत झालेली आहे आणि ही सरासरीपेक्षा जास्त आहे.
दादा, सध्या व्हायरल इन्फेक्शन, डेंग्यू, मलेरिया असा काही रुग्ण नाही आहेत ना?
सध्या तरी डेंग्यू मलेरिया रुग्ण तरी सध्या नाही आहेत, परंतु व्हायरल इन्फेक्शन, ताप आणि पोटाचे विकाराचे रुग्ण आहेत.